हरे कृष्ण मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर निधी बाळाचा व्हिडिओ. निधी बाळाचा welcome झाल्यानंतर आंटी इकडेच थांबल्या होत्या आणि थांबल्यानंतर आंटीनी दुसऱ्या दिवशी मस्तपैकी आंघोळ घातली बाळाला. आणि हे आहे आता सध्या आंटी टाळू मागते त्या निधी बाळाचा. आणि आजच्या ह्या ब्लॉगमधून मी तुम्हाला निधी बाळ आल्यानंतर आतापर्यंत म्हणजेच दोन महिने जवळपास झाले, आतापर्यंत निधी बाळाने काय काय पराक्रम केलेत, कोण कोण आलं, कोण कोण निधी बाळाला भे-, भेटायला आलं, निधी बाळ काय कसं काय केलं ते सगळं आजच्या ह्या ब्लॉगमधून दाखवणार आहे. कारण की कंटिन्यू दोन महिने झाले निधी बाळाचा काही स्पेशल vlog आला नाही, म्हणजेच निधी बाळामध्ये व्यस्त असल्यामुळे काही व्हिडिओ टाकू शकलो नाही. आणि आतापर्यंत जे काही छोटे छोटे मी शॉर्ट्स काढलेत, छोटे छोटे जे व्हिडिओ काढलेत ते कंटिन्यू करून एक हा व्हिडिओ बनवलेला आहे.
करत बसते. आजी झोपते म्हणून आमची पलंगावर आराम करते. कसं करावं, कसं करावं ग? बोवाया चढवतोय ग माय. नको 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 नको, हा नको. खावणी माय, खावणी खावणी बाळा.
दुपारच्या वेळेस आई आणि आंटी दोघी पण मस्त गप्पा मारत आणि निधी बाळ छानपैकी दोघांच्या मध्ये खेळते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, दोन महिन्यापासूनचा काही काही क्षण मी दाखवला आहे आणि आंटी गेल्यानंतर काही दिवसांनी आई बाळाला खेळवताना आणि थोड्या दिवसानंतर जुडवा निधी म्हणजेच आपल्या ऋषीची मुलगी आणि आपला निधी बाळ, दोघांमध्ये फक्त एक महिन्याचा फरक आहे. डाव्या साईडला आहेत ऋषीच्या आई आणि उजव्या साईडला आहेत वहिनी साहेब. आणि काकूंनी दोघांना पण सेम टू सेम ड्रेस आणला.
ही माझ्यासारखीच कोण आली आहे दुसरी? हा, आतापर्यंत नव्हती.
आणि हे बघा निधी बाळाच्या मांडीवरती प्रिशा. आहा आहा,
तिला नवीन आलेली वाटायला का म्हणते मी लय जुने आहो आम्ही.
हे बघा ऋषीने दोघांना पण एकदाच घेतलाय कडेवरती. किती गोड दिसतायत दोघी पण. निधी बाळ आल्यानंतर आमचा घरी एवढा टाइमपास होतोय की काय सांगू तुम्हाला, वेळ कुठे जातोय काहीच कळत नाही. आणि निधी पण काही त्रास देत नाही. हे बघा अशीच खेळत राहते एकटीच, तिला खेळवायला कोणी लागत नाही, आपला आपण खेळते ती, आपला आपला टाइमपास करते. असं नाही की कोणी येऊन बसावं तिच्याजवळ तरच ती बसेल, असं काही नाही. मस्त एकटीच खेळत असते अशी.
हे बघा कशी बासरी वाजवते.
बासरी वाजव गं बाई, बासरी वाजव. हा तशी हा वाजव.
त्याच्यानंतर काही दिवसानंतर निधीची माऊ आली आणि माऊ आल्यानंतर काय तिला सोडतच नव्हती, कंटिन्यूस तिला घेऊन बसायची.
ह्या काय काका
तिला सोड बोललं तरी पण नाही, मी खूप दिवसानंतर आले, मी नाही सोडणार निधीला बोलते.
पिल्या तोंडात बोट घालायली
परत काही दिवसानंतर आई निधी बाळाला घेऊन एक पारिजातकाचं झाड आपल्या घरासमोर लावत होती.
लावलं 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 झाड लावलं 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 लावलं. हं, बस झालं. लावलं झाड आम्ही, झाड लावलं आम्ही. निधी बाळाने झाड लावलं.
त्याच्यानंतर काही दिवसानंतर पुन्हा एकदा हे बघा निधी बाळाने काय कांड करून ठेवले. तिच्या तिच्या हातानेच केलेलं कांड आहे हे. आईने तिला मस्तपैकी झोपी घातले होते आणि मी बाहेरून आलो बघतोय तर काय, तिनं पूर्ण तिच्या तोंडाला काजळ पसरवलं होतं, जे की तिच्या डोळ्याला लावलं होतं आईने. ह्याच हाताने तिने पूर्ण तोंडाला पसरवून टाकलंय. बघा तिचा अवतार. दोन दिवसासाठी मी गेलो होतो मुंबईला, तर मुंबईवरून मला आपल्या शेजाऱ्यांनी हा ड्रेस निधीसाठी दिला होता आणि त्याच्या हातातला कडासुद्धा त्यांनीच दिला होता. तेव्हा काढलेला हा व्हिडिओ. आणि हे बघा, हा आहे निधीचा ग्लास, जे की ती हाताने न उचलता तिला तोंडानेच उचलायचा प्रयत्न करते. आमचे मित्र दिनेश भैया, त्यांची मुलगी जी की तिचं नाव आहे दक्षया आणि निधी, दोघींमध्ये जवळपास चार महिन्याचा फरक आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल. तिकडे बघ.
हा, घ्या घ्या.
हा, ह्या का इकडे बघ.
बबे.
दोघीला दे, दोघीला दे.
दोघी बाजूला दोघी बाजूला.
बाळ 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 बाळ.
नाचा नाचा नाचा. हा हा हा. दम लागला तरी नाचते. तिकडं बघ मम्मी काय करते. मैया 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 ए मैया
तुमचं कान खायचे तिला.
मैया. आ. डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी. हा डिक्की चिकी डिक्की चिकी. हा आ आ आ आ लाईव्ह सुसू लाईव्ह लाईव्ह सुसू.
नाही.
पुन्हा काही दिवसानंतर निधीची मावशी पण आली आणि
पहिले
म्हणायचं म्हणायचं का?
सागर मामा पण आला.
ह्याच्यापासले पैसे नाही
तिकडचे हे मला
आता लक्ष तिकडे.
त्याच्याकडे, हे पण दे ना.
सुखी गाणं.
इतकी वेळ नाही गेली.
नाही वल्ल झाले. हु, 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 अ, हु, अ, हु, अ, हु.
ह्याला पण दे ना पिझ्झा. इकडले पण लाईन चांगली.
कर. ओले ओले साजना धीरे धीरे बालमा ए ओ हम्म, ओ.
फ्रॉक तर घालून काढा म्हणतो.
लागते आता.
नववा लागते का आत्ता?
ऐकलं का? माझं नाव घेतली तिने, आकाश म्हणली.
ती आठव्या महिन्यात आहे होय.
पाहिजे तर परत एकदा रिवर्स करून बघा.
दत्ता दिसायली.
मयो नाही नाही.
आणि ही आहे निधीची मैत्रीण, जिचं नाव आहे दीक्षा. ज्या दिवशी निधी आपल्या घरी आली त्याच दिवशी दीक्षा पण निधीसोबत घरी आली होती. आणि त्या दिवशीपासून निधी आणि दीक्षा दोघं दोघं पण चोवीस तास सोबत असतात. सोबतच जेवतात, सोबतच झोपतात, सगळ्या गोष्टी सोबत असतात त्यांच्या. चोवीस तास मैत्रीण निधीची म्हणजेच दीक्षा.
ए आकाश, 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 आकाश.
आकाश, आकाश, ए आकाश, आ- आकाश, फोटो काढा.
पदे पदे मला पदे पदे काय पाहिजे बघ त्यांना.
निधी बाळाला पाच महिने पूर्ण झाले म्हणून केलेली ही सजावट आणि फोटोशूट.
इकडून इकडून.
निधी बाळ तिच्या मैयाच्या मांडीवरती खेळताना आणि आता आई साहेबांच्या मांडीवरती खेळताना. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रा. आणि निधी बाळाला आता झोप आली आहे आणि आमच्या आईसाहेब निधीला झोका देत आहेत, पण झोका एवढा हळू देत आहेत की निधीला झोपच लागत नाही. काही दिवसानंतर आली आषाढी एकादशी, म्हणून आम्ही काय केलं, निधी बाळाला वारकरी ड्रेसिंग केली आणि मस्तपैकी फोटोशूट केला.
म्हणजे यादच
त्याच्यानंतर काही दिवसातच यशोदाच्या आई आल्या आणि त्या दिवशी त्या आल्यानंतर निधीला छानपैकी आंघोळ घातल्या, निधीला कपडे घातले आणि मेकअपसुद्धा त्यांनीच केला.
माझे तुझे माझे छगनी पाहिजे पैसेच पैसे. पैसे मिळाले की आज नाही अरे बापरे, बोधा आम्हाला कधीच नाही आणले हा. चला झोपायला आता, लय झालं तुमच्या.
नंतर काही दिवसांनी निधीचे मामा आले.
काय
संडास करून घेते तर काय बी.
निधीचे मामा आल्यानंतर निधी कंटिन्यू मामालाच बघत होती, थोडंसुद्धा नजर हटवत नव्हती मामावरून.
लय बी दिवस आले नाहीत अजून आणि एवढ्या लवकर.
निधी मामाला ओळखत नाही. हे बघा, खरं तर निधीचे मामा आले होते निधीसाठी खाऊ घेऊन, म्हणजेच दूध घेऊन. पण काय करणार, निधी तर आता दूध पितच नाही.
फोटो आणतात त्याच्यावर
ठीक आहे, मग हे दूध आपल्यासाठीच समजायचं आणि ह्या भाज्यासुद्धा आपल्यासाठी.
फोटो आणतात. टोपी.
काय ते यशोदा,
टोपी आहे, टोपी.
दोन्ही पण.
हा, ही गोल आहे आणि अशी सशाची आहे.
हा अशी ते ते दे टोपी. नानाने टोपी दिली आपल्याला, घालून बघूया आपण. मोरवा आहे, मोरवा आमची मोलवा आहे. बघा बघा, नानाची टोपी बघा कशी दिली
हम्म, आता ओळख झाली मामाची. हम्म. ही कशाची भाजी आहे?
ही तांदूळशाची भाजी आहे. ही चमकुरा आहे, गावरान
हम्म.
चमकुरा आहे आणि लिंब दिले
लई काय काय आलंय.
दुधाची बाटली.
आणि दुधाची बाटली आहे.
अशा प्रकारे हा होता आजचा निधीबाळाचा vlog, बऱ्याच दिवसानंतरचा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.